श्री गुरूचरित्र अध्याय तेरावा मराठी भावार्थ. प्रयाग येथे माधवाला दीक्षा देऊन नंतर तीर्थयात्रा करत श्री गुरु कारंज गावाला परत आले. त्यावेळी त्यांचे आई वडील, चारही भाऊ व बहीण त्यांना भेटायला आली. गावातील सर्व नागरिक त्यांच्या दर्शनासाठी जमले. सर्वांना खूप आनंद झाला. श्रीगुरूंना त्यांचे आई वडील आमचा उद्धार करा असे म्हणू लागले. तेव्हा पुत्राने संन्यास घेतल्यास बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो. पूर्वजांना व वंशातील नंतरच्या लोकांनाही यमाचे भय राहत नाही असे श्रीगुरूंनी सांगितले. पुढे श्री गुरु गौतमी गोदावरी नदीच्या तीरावरील तीर्थस्थाने पाहत चालले. मंजरिका स्थानी गुरूंनी माधवारण्य नावाच्या यतीवर कृपा केली. स्वामींनी त्याला निजरूप दर्शन दिले व नरसिंहाचे प्रत्यक्ष दर्शन होईल असा आशीर्वाद दिला. त्याला योगाचे ज्ञान दिले व ब्रह्मलोक प्राप्त होईल असे सांगितले. वासर ब्रह्मेश्वर या गोदावरीच्या एका तीर्थक्षेत्रात स्वामी शिष्यांसह स्नान करीत होते. त्यावेळी तिथे एक ब्राह्मण आला. त्याला पोटशूल होता. तो वेदनेने विव्हळत नदीच्या तीरावर गडबडा लोळत होता. त्याची पोटदुखी फार तीव्र होती. तो जेवला की त्याचे पोट दुखायचे. अन्न मात्र शत्रू झाले आहे, अन्न माझे शत्रू झाले आहे, तेव्हा आता मेलो तर बरं होईल असा मनाशी निश्चय करून तो पोटावर दगड बांधून पूर्वायुष्यात केलेली कर्म आठवीत नदीत जीव देण्यासाठी जात होता. तोच गुरूंनी त्याला पाहिले व त्यांनी शिष्याला सांगितले, त्या ब्राह्मणाला इकडे घेऊन या. गुरु आज्ञेप्रमाणे शिष्याने त्या ब्राह्मणाला नदीतून बाहेर काढले व श्रीगुरूंच्याकडे घेऊन आले. श्रीगुरूंनी त्याची विचारपूस करून आत्महत्येचे पातक करण्यापासून त्याला परावृत्त केले व सांगितले, तुझा तुझ्या व्याधीवर माझ्याजवळ औषध आहे. तू जीव देऊन महापाप करू नकोस. मी तुला औषध देऊन या व्याधीतून मुक्त करतो. तेवढ्यात सायंदेव नावाचा एक ग्रामाधिकारी ब्राह्मण तेथे आला. तेव्हा श्रीगुरु सायंदेवाला म्हणाले, मी याला औषध देतो. याला अनरसे व उडदाचे अन्न, दुधाची खीर खायला घाल. यामुळे त्याचे दुखणे समूळ नष्ट होईल. याला लवकर घरी घेऊन जा. तेव्हा गुरुवचनाचा स्वीकार करून त्याच्या पाया पडून त्यांच्या पाया पडून सायंदेव त्यांना म्हणाला, आपणही भिक्षेसाठी माझ्याकडे यावे. गुरूंनी त्याचा त्याच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. जाखाई नावाची त्या सायंदेवाची पतिव्रता पत्नी होती. त्या दोघांनी गुरूंची षोडशोपचारे पूजा केली. त्याने मनो मनपूर्वक भोजनपात्री मांडली. अनेक प्रकारची पक्वान्ने, अनारसे, उडदाचे पदार्थ, अन्न अष्टविध पक्वान्ने साखरेसह वाढली. श्रीगुरु आनंदाने भोजन करू लागले. त्या पोटशूळ असलेल्या ब्राह्मणाने मनापासून भोजन केले. श्रीगुरूंच्या कृपादृष्टीने त्याची व्याधी गेली. ज्या ब्राह्मणाचे अन्नाशी शत्रुत्व होते तेच अन्न गुरुकृपेमुळे त्याला औषध ठरले व त्याचे दुखणे गेले. ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याचे जन्मांतरीचेही दोष जातात. तिथे शारीरिक व्याधी कुठून राहणार? श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यरणा नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा कर संपुट जोडूनी जाना विनवितसे परियसा. प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीसी दीक्षा देती. पुढे काय वर्तली स्थिती आम्हांप्रती विस्तारावे. ऐकुणी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषन मस्तक हस्त ठेवून मस्तकी हस्त ठेवून आश्वासिता तयावेळी. सांगेन ऐक एकचित्ते चरित्र गुरुचे विख्याते उपदेश देऊनी माधवाते होते क्वचित काळ तेथेची. असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाला महिमा सगुणी शिष्य झाले अपार मुनी मुख्य माधव सरस्वती. तया शिष्यांची नामे सांगता विस्तार होईल बहुकथा प्रख्यात असती नामे सात सांगेन ऐक एकचित्ते. बाळ सरस्वती कृष्ण कृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाचवा असे अनेक यती सदानंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक अपार होते शिष्य अनेक एकाहुनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यांसमवेत श्रीगुरु निघाले दक्षिणपंथ समस्त क्षेत्रे पावन करीत आला आले पुन्हा करंज नगरासी. भेटी झाली जनक जननी येऊनी लागताती चरणी चतुर्वर्ग भ्राता भगिनी समस्त भेटीती स्वामी या. देखुनी या श्री गुरुमूर्ती श्री गुरुमूर्तीसी नगर लोक अत्यंत हर्षी आले समस्त भेटीसी पूजा करती परोपरी घरोघरी श्री गुरुसी पाचारिती भिक्षेसी झाले रूपे भरुवसी घरोघरी पूजा घेती. समस्त लोक विस्मय करीती अवतार हा श्री विष्णू निश्चिती वेशधारी दिसतो यती परमपुरुष होय जाणो. जननी जनक येते रेणी रीती पूजा करीती भावभक्ती श्रीगुरु झाले श्रीपादयती जाती स्मृती जननीसी देखुनी जननी ते वेळी माथा ठेवीती चरण कमळी सत्य संकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा आली फळा. पतीस सांगित यावेळी पूर्वजन्माचे चरित्र सकळी विश्ववंद्य पुत्र प्रबळी व्हावा म्हणून म्हणून आराधिले म्या. याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोवाचे प्रसिद्ध झाले जन्म आमचे साफल्य केले परियसा. म्हणून नमिती दोघे जणी विनंताती विनविताती करजोडणी उद्धरावे या भवारणी जगन्नाथ यतिराय. श्री गुरु म्हणती तयांसी एकादे काळी परियेसी पुत्र होईन संन्यासी उद्धरील कुळे बेचाळीस. त्याती शाश्वत ब्रह्मलोक अचळपद देख असे देख याचे कुळ उपजता अनेक त्यासीही ब्रह्मपद परियेसा. यमाचे दुःख भय भयाभीत नोहे त्यांचे पितृसंततीत पूर्वज जरी नरकी असत त्यांची त्यांसी शाश्वत ब्रह्मपद. ऐसे सांगोनी तयासी अशाश्वितसे बहुवसी तुमचे पुत्र शतायुषी अष्टैश्वर्य नांदती यांचे त्यांचे पुत्र पौत्र तुम्ही पहाल सुखे तुमचे नयनी पावाल क्षेत्र काशीभुवनी अंतकाळी परियेसा. त्यांची कन्या असे एक नाम तिचे रत्नाई विशेष श्री गुरुसी नमुनी एक विनवितसे परियेसा. विनवितसे परोपरी स्वामी माते तारी बुडोनी जाते भवसागरी संसार माया विष्णुनिया संसार पात संसार तापत्रयासी आपण भीतसे परियेसी निर्लिप्त करा का आम्हासी आपण तपासी जाईन. तर एकोणी तियेचे वचन श्रीगुरु निरूपिताती आपण स्त्रियांसी पती सेवाचरण तेची तप परियेसा. उतरावया पैलपार स्त्रियांसी असे तो भ्रतार मने करुणी निर्धार भजा पुरुष शिवासमानी. ऐकोणी श्रीगुरूचे वचन विनवित असे कर जोडून श्रीगुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवित असे अवधारी. तू जाणसी भविष्यभूत कैसे माते उपदेशित माझे प्रारब्ध कवणगत विस्तरावे मजप्रती. श्रीगुरु म्हणते तियसी तुझी वासना असे तपासी संचित पाप असे तुझसी भोगणे असे परियसा. पूर्वजन्मी तू परियसी चरणी लाथिले धेनुसी शेजारी स्त्री पुरुषांसी विरोधे लाविला कलह जाना.
तया दोषास्तव देखा तुते बाधा असे अनेका गायत्रीसी लाथिले ऐका तू सर्वांसी कुष्टी होसील. विरोध केला स्त्रीपुत्रांसी तुझा पुरुष होईल तापसी तू ते त्यजील भरवसी अर्जितो तुझे ऐसे असे. ऐकुणी दुःख करी बहुत श्रीगुरुचरणी असे लोळत मज उद्धारावे गुरुनाथा त्वरित म्हणून चरणी लागली. श्रीगुरु म्हणती ऐक बाळे क्वचित काळ असाल भले अपरवयासी होताची काळे पती तुझा येती होय. तदनंतर तुझा देह कुष्टी होईल आवेव भोगुनी शुद्ध देह मग होईल तुझगती. नासता तुझा देह जाण भेटी होईल आमचे चरण तुझे पाप होईल दहन सांगेन क्षेत्र ऐकपा. भीमातीर दक्षिण देशी असे तीर्थ पाप विनाशी तेथे जाय तू भरवसी अवस्था तुझ घडील यावरी. या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अति समर्थ गंधर्वपूर असे ख्यात अमरजा संगम प्रसिद्ध जाण. ऐसे सांगुनी तियेसी श्रीगुरु निघाले दक्षिण देशी त्र्यंबक त्र्यंबक क्षेत्रासी आले गौतमी उद्भव जेथे. शिष्यांसहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती तीर्थमहिमा असे ख्याती पूर्णांतरी परियसा. तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा संक्षेप मार्गे तुझा आता सांगतसे परियसी. त्या गौतमीची महिमा सांगता अपार असे आम्हा बहिर्णार्णव उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त. जटामुकुटी सर्वेश्वर धरिली होती प्रीतिकळ प्रीतिकर मिळवली समस्त ऋषीश्वर उपाय केला परियसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा व्रीही पेरिले वृत्ती एका अनुष्ठानाजवळी. पूर्वी मुनी सकळी नित्य पेरुती पेरुणी पिकविती साळी ऐसे त्यांचे मंत्रबळी महापुण्य पुरुष असती. समस्त ऋषी मिळून विचार करते आपले मनी ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्यदास. त्यासी घातले साकडे गंगा आणील आपले साडे समस्ता महापुण्य घडे गंगा स्नानी भूमंडळी. ऊर्ध्वरीत ऊर्ध्वरेत मुनीश्वरांसी कोटी वर्षे तपिस्वयांसी जे गती मुनीश्वरांसी कोटी वर्षे तपिस्वयांसी जे गती होय परियेसी ते स्नान मात्रे गौतमींच्या. या कारणे गौतमीसी आणावे यत्ने भूमंडळीसी भूमंडळासी साकडे घालता गौतमासी आणिता गंगा आम्हा लाभ. म्हणून रचिली माव एक दुर्वेची गाय संवत्सक करुणी पाठविली ऐक गौतमाचे व्रीही भक्षणासी. ऋषी होती होता अनुष्ठानी देखिले धेनुसी नयनी निवारवया निवरावया तत्क्षणी दर्भ पत्री पवित्र सोडिले. तेची कुश झाले शस्त्र धेनुसी लागले जैसे वज्रास्त्र पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमासी. मिळवणी समस्त ऋषीजन प्रायश्चित देती जाण गंगा भूमंडळी यान याविने तुम्हा नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्र वर्षी प्रसन्न झाला व्योमकेशी मग वर मग वर माग मागितले. गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देशील मजवरा उद्धरावा उद्धरावया सराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमाचे विनंतीसी निरोप दिला गंगेसी घेऊन आला भूमंडळासी पापक्षालनार्थ मनुष्यांचे. ऐसी गंगा भागीरथी कवना वर्णावया सामर्थ्य याची कारणे श्री गुरुनाथ आले एक नामधारका. ऐशी गौतमी तटक यात्रा श्री गुरुचरण आचरित पुढे मागोती लोकानुग्रहार्थ आपण हिंडे परियेसा. तटक यात्रा करिता देख आले श्री गुरु मंजरिका तेथे होय मुनी एक विख्यात माध्यवारण्य सदा मानस पूजा जाती नरसिंह मूर्ती परियेसी. देखता झाला श्री गुरुसी मानसमूर्ती मानसमूर्ती जैसी देखे. विस्मित होऊनी मानसी नमिता झाला श्री गुरुमूर्तीसी स्तोत्र करी भुवसी अतिभक्ती करुणिया तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी कृतार्थ केले आम्हासी दर्शन दिले शरणापुले. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो तापसी संतोष होऊन अतिहर्षी आश्वासिती तयावेळी. म्हणती श्री गुरु सिद्धासी सिद्धी झाली तुझ्या मंत्रासी तुझ स्थगित सद्गती भरवसी ब्रह्मलोक प्राप्त होय. नित्यपूजा तू मानसी करीसी नृसिंह मूर्तीसी प्रत्यक्ष होईल परियेसी न करी संशय मनात. ऐसे सांगून तयासी श्री गुरु निघाले परियेसी आले वासर ब्रह्म ब्रह्मेश्वरासी गंगातीर महाक्षेत्रक तया गंगा तटाक तटाकात श्री गुरु समस्त शिष्यांसहित स्नान करिता गंगेत आला तिथे विप्र एक कुक्षी व्यथा असे बहुत तटाकी असे लोळत उदरव्यथा अत्यंत त्याजू पाहे प्राणदेखा पोटव्यथा बहुत्यासी नित्य करीतो उपवासी उपवासासी भोजन केली या दुःख ऐसी प्राणांतिक होत असे. या कारणे द्विजवर सदा करी फलाहार अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण त्यजू पाहे. पूर्वी दिवस तया ग्रामी त्याला आला सन महानवमी जेविला मिष्टान्न मनोधर्मी मासे एक पारणे केले भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत गंगातीरी असे लोळत प्राण त्वरित त्याजू पाहे. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्यजीन शरीर नको आता संचार संसार पापरूपे वर्तत. मनी धरुणी मनी निर्धार करुणी गंगा प्रवेश करुणी म्हणी करुणी करीन म्हणून पोटी पाषाण बांधूनी गंगा नदी गंगामध्ये निघाला. मनी कर स्मरे कर्पूर गौर उपजलो आपण भूमिभार केले नाही परोपकार अन्नदानादिक काही अन्नदानादिक काही. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत तव देखिले श्री गुरुनाथे. म्हणती बोलवा ब्राह्मणासी आणा त्या ब्राह्मणासी प्राण त्यजितो त्या सुखेसी आत्महत्या महादोषी पुसो कवन कवन कवनाचा. श्री गुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावोनी द्विजरावे द्विजवराते काढोनी द्विजवराते काढोनी आणले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु म्हणती तयासी प्राणका त्यागू पाहसी आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगांबा. विप्र म्हणे गा यतिराया काय कराल पुसोनिया उपजन्मी जन्मवाया भूमिभार झालो असे. मास पक्षा भोजन करीतो उदर व्यथेने कष्टतो साहू न शके प्राण देतो काय सांगू स्वामिया. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी तुझी व्यथा गेली परियसी औषध असे आम्हापासी क्षण एक सांगू तुझ. संशय न धरी आता मनी भिवू नको अंतकरणी व्याधी गेली पळोनी भोजन करी पोटभरी. श्री गुरुवचन ऐकून स्थिर झाला अंतकरणी माथा ठेवून श्री गुरुचरणी नमन केले त्यावेळी. इतुकी या अवसरी तया ग्रामीचा अधिकारी विप्र एक अवधारी आला गंगा स्नानासी. तव देखिले श्री गुरुसी घेऊन येऊनी लागला चरणांसी नमन केले भक्तीसी मनोवाक्काय कर्मे. आश्वासुनी तयावेळी पुस्ती गुरु स्तोम मौळी कवन नाम कवनस्थळी वास म्हणती तयासी. ऐकुनी श्री गुरुचे वचन सांगतसे तो ब्राह्मण गोत्र आपले कौंडिन्य आपस्तंभ शाखेसी नाम मज सायंदेव वासस्थळ आपुले कडगंजीच आलो असे उदरपूर्तीच सेवा करीतो यवनाची. अधिकारपणे या ग्रामी वसो संवत्सर ऐका स्वामी धन धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रेसी. तू तारक विश्वासी दर्शन दिले आम्हासी कृतार्थ झालो भरसी जन्मांतरीचे दोष गेले. तुझा अनुग्रह होय जरी होय जासी तरेल या भवार्णव वासी अप्रयत्ने आम्हासी दर्शन दितले स्वामिया. गंगा देखताची पापे जाती चंद्रदर्शने ताप नासती कल्पतरूची ऐसी गती दैन्यादी वेगळा करी जाण. तैसे नवती तुमचे दर्शन गुण तपापताप दैन्यहरण देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावलो. ऐशी स्तुती करोणी पुनरपी लागला श्री गुरुचरणी जगद्गुरु आश्वासोनी निरोप देती तयावेळी. श्री गुरु म्हणती तयासी आमचे वाक्य परियसी जठर व्यथा ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे उपशमन याची व्याधीसी सांगो सांगो औषध औषध तुम्हासी नेवोनी आपले मंदिरासी भोजन करावे मिष्टान्न. अन्न जेविता त्याची याची व्यथा व्याधी न राहे सर्वथा घेऊनी जावे त्वरिता क्षुधाक्रांत विप्रसे. ऐकुनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून प्राणत्याग करिता भोजन या ब्राह्मणासी होतसे होतसे. जेविला कालमासे ऐका त्याने प्राण जातो ऐका दे अन्न देता आम्हासी देखा ब्रह्महत्या घडेल त्वरित. श्री गुरु म्हणती सायंदेवासी आम्ही औषध देतो यासी अपु अपुपादी माशान्नासी त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारुणी तयावेळी माथा ठेवी चरण कमळी विनवितसे करुणा बहाळी यावे स्वामी भिक्षेसी. स्वीकारुणी श्री गुरुनाथ निरोप देती हो का त्वरित. सिद्ध म्हणे ऐकमात नामधारक शिष्योत्तमा आम्ही होतो तये वेळी समवेत शिष्य सकळी जठर व्यथेचा विप्रजवळी श्री गुरु गेले भिक्षेसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा केली पंच पौरोपरी पतिव्रता त्याची नारी जाखाई म्हणजे परियेसा. पूजा करीती श्री गुरुसी षोडशोपचारे पूजी परियेसी तेनेची रीती आम्हासी शिष्या सकळीक वंदिली. श्री गुरु पूजा वंदी वधीन विचित्र केली अतिगहन मंडळ केले रक्तवर्णन एके एकेकासी पृथक पृथक. शिरासन श्री गुरुसी तेनेची या परी तेनेची परी सकळिकांसी मंडळार्चन विधीसी करीती पुष्पगंधाक्षता षोडशोपचार विधीसी पंचमृतादि परियेसी रुद्रसूक्त मंत्रेसी चरण स्नापिले तयेवेळी. श्री गुरुचरणी अहिहर्षी पूजा करीती षोडशी तया विप्रा ज्ञानकैसी चरणतीर्थ धरिता झाला. अक्षयवाणी आरती श्री गुरु ओवाळीती मंत्रघोष अधिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करती नमन करी प्रीती करती पतिव्रता असे नारी पूजा करीती उभयवर्ग. ऐसी परी श्री गुरुसी पूजा केली परियेसी तेनेची विधी शिष्यांसी आम्हा समस्तांसी वंदिले. संतोषनी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती तुझी प्रीत संतती होईल ख्याती गुरुभक्ती वंश वंशोवंशी. ऐसे बोलणी द्विजासी आशीर्वचन देती अहर्निशी अतिहर्षी नमन करुणी श्री गुरुसी ठाय घातले ते वेळी. नानापरीचे पक्वान्न अपूपादी माशान्न अविष्टा अष्टविध प्रमान्न शर्करासहित निवेदिले. जाकपाक नानापानी शाकपाक नानापरी वाढता ती सविस्तारी भोजन करिता ती प्रीती करी श्री गुरुची कृपादृष्टीने. ऐसे परी श्री गुरु ऐसे परी श्री गुरुनाथे भोजन केले शिष्यासहित आनंद झाला तेथे बहुत विस्मय करती सकळे जने आश्चर्य करती सकळ जन. द्विजासी वैरी होते अन्न औषध झाले त्याची अन्न व्याधी गेली म्हणताची. जे ऐकती भक्तीने व्याधी नसता त्याची भुवना अखिल सौख्य पावती जाना सत्य सत्य पुण्यसत्य. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे करंज नगराभिगमनम तथा विप्रोदर व्यथा निरसनम नाम त्रयोदशोध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.